नमस्कार, pujyanagrinews मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी. pujyanagrinews मध्ये आपले स्वागत आहे. परंडा तालुक्यातील महत्त्वाच्या घडामोडी. परंडा येथे जिजाऊ जयंती साजरी, मान्यवरांच्या हस्ते प्रतिमा पूजन करून अभिवादन. छत्रपती शासन ग्रुपच्या वतीनं पुणे येथील लाल महाल येथे राजमाता जिजाऊ यांची जयंती साजरी. महालक्ष्मी कन्स्ट्रक्शन, विना रॅम्प पन्नास फूट विहीर व शेततळ्याचे खोदकाम योग्य दरात करून मिळेल. पत्ता वडनेर, तालुका परंडा. संपर्क नव्वद पंच्याहत्तर बेचाळीस सहासष्ट बेचाळीस. आता बातमी विस्ताराने. मराठा सेवा संघ व संभाजी ब्रिगेड यांच्या वतीने रविवार दिनांक बारा जानेवारी रोजी राजमाता जिजाऊ यांची जयंती परंडा शहरात उत्साहात साजरी करण्यात आली. राजमाता जिजाऊ यांच्या जयंतीनिमित्त शहरातील मराठा सेवा संघ कार्यालय येथे मराठा सेवा संघ, संभाजी ब्रिगेड व जिजाऊ ब्रिगेड यांच्या वतीने प्रतिमा पूजन करून अभिवादन करण्यात आले. यावेळी पोलीस निरीक्षक विनोद इज्ज पवार, शिवसेना ठाकरे गटाचे जिल्हा प्रमुख रणजित पाटील, तालुका प्रमुख मेघराज पाटील, राष्ट्रवादी काँग्रेस परंडा विधानसभा अध्यक्ष नवनाथ जगताप, उद्योजक काकासाहेब साळुंखे, राजकुमार पाटील, मराठा सेवा संघ माजी अध्यक्ष शशिकांत जाधव, आप्पा काशीद, बाळासाहेब पाटील, मलिक सय्यद, संभाजी ब्रिगेड जिल्हा उपाध्यक्ष राजकुमार देशमुख, तालुका अध्यक्ष समाधान खुळे, आजीनाथ शेळके, अमोल गोडगे, नाना मांडवे, नागनाथ करळे, नाना मोरे, अमोल खैरे, दिलीप मोरजकर, नसीर शहा बर्फीवाले, राष्ट्रवादी शहर अध्यक्ष श्रीहरी नाईकवाडी, संजय कोळगे, अमर साळुंके, सुहास ठोंगे, लक्ष्मण गरड आदी उपस्थित होते. आता बातमी आहे पुणे येथील. छत्रपती शासन ग्रुपच्या वतीनं पुणे येथील लाल महाल येथे राजमाता जिजाऊ यांची जयंती साजरी करण्यात आली. जयंतीनिमित्त राजमाता जिजाऊ यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करण्यात आले. यावेळी छत्रपती शासनचे उपाध्यक्ष श्रीराम कोकाटे, महिला सेवा संघटनेच्या अध्यक्षा शीतल मोरे, सह्याद्री प्रतिष्ठानचे अमोल घोरपडे, महादेव मोरे, अजय देसाई, प्रतीक पाटील इत्यादी उपस्थित होते.
वर्धमान ज्वेलर्स परंडा घेऊन आलेले आहेत खास आपल्यासाठी दरमहा चोवीस कॅरेट सोने जिंकण्याची सुवर्ण संधी. अधिक माहिती करिता आजच संपर्क करा eight three eight double zero double zero two double three वर. वर्धमान ज्वेलर्स, उस्मानाबाद जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक समोर, मंडई पेठ, परंडा.
महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी pujyanagrinews चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.